नमस्कार. आज आत्ता आम्ही इथे रवळनाथ मंदिरात आलो आहे, आमच्या देवळ्या गावच्या. शंकराला एकांत प्रिय, त्यासाठी मला वाटतं ते इकडे स्थानापन्न झालेले आहेत. आजूबाजूला विस्तीर्ण झाडी आहे, हे राखीव जंगल आहे, याला रायसकल म्हणतात. म्हणजे एकदम परिसर एकदम एकदम सुंदर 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 आहे, शांती आहे एकदम. कोणाला ध्यानधारणा आराधना करायची असेल तर इथे येऊन शांततेत तो करू शकतो. आता मी देवळात जातो. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
इथे चुली मोठ्या मोठ्या मांडलेल्या आहेत. साधारण मार्च एप्रिलमध्ये इथे आराधन होतं. पहिलं रात्रीचं व्हायचं आराधन, म्हणजे इथेच सगळ्यांनी भाजी घेऊन यायची आपापली घरची आणि एकत्र ती शिजवायची. त्याला चव एवढी अप्रतिम असते ना, आम्ही लहानपणी ते रात्रीच होतं, आता ते दिवसा होतं. विविध पक्षी ह्या वनात आहेत, त्यांचे वेगवेगळे आवाज मनमुग्ध करतात. मध्यंतरी एकदा शाळेची ट्रीप आली होती हल्ली दोन तीन वर्षापूर्वी. व्यवस्थापकांनी आम्हाला आवर्जून बोलवलं होतं. मुलांबरोबर आम्ही भोजनाचा आनंद घेतला इथे. ही झाडं शेकडो वर्षाची आहेत, त्यांचं वय आपल्याला सांगता येणार नाही. हे राखीव जंगल आहे, ह्याला देव देवराई म्हणतात.